मुंबईमध्ये सकाळी साडेनऊ पर्यंत सहा पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के मतदान, तर पुण्यामध्ये केवळ साडेपाच टक्के मतदान. अमरावतीमध्ये साडेसहा टक्के मतदान. महापालिका निवडणुकीसाठी राजकीय नेत्यांनी बजावला मतदानाचा हक्क. सकाळच्या सत्रात अनेक नेत्यांचं मतदान, कुटुंबासह नेत्यांनी केलं मतदान. राजकीय नेत्यांसह सेलिब्रिटींनीही केलं मतदान. अक्षय कुमार, नाना पाटेकर आणि सचिन तेंडुलकरनं बजावला मतदानाचा हक्क. सर्व एकोणतीस महानगरपालिकांमध्ये महायुतीचाच महापौर बसेल. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांकडून विश्वास व्यक्त. महायुतीनं केलेल्या कामाची पोचपावती मिळेल, चव्हाणांचं वक्तव्य. तासाभराच्या धावपळीनंतर मंत्री गणेश नाईक यांनी बजावला मतदानाचा हक्क. कोपरखैरणेच्या सेंट मेरी हायस्कूलमध्ये केलं मतदान. मतदान केंद्रावरून गोंधळ उडाल्यानं गणेश नाईक यांचे निवडणूक आयोगावर गंभीर आरोप. कोल्हापुरात राजकीय नेत्यांनी बजावला मतदानाचा हक्क. आमदार सतेज पाटील आणि खासदार धनंजय महाडिक यांनी सहकुटुंब केलं मतदान.